नमस्कार, Kavy Ovi व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदीच लाईव्ह आईस्क्रीम कशी बनवली जाते आणि पूर्ण व्हिडिओ त्याचा. आणि आज आलोत आम्ही हॉटेल शिवराय, राजेश शिवराय हॉटेलमध्ये पेणमध्येच जेवायला. तर आज आम्ही कोणत्या डिशेस घेतल्या, तिथे स्पेशल डिश कोणती होती आणि कशी चव आहे ते सुद्धा, आणि खूप मजा मस्ती धम्माल केली अगदी. आणि आईस्क्रीम खाताना मुलांची मजा मस्ती, परत आईस्क्रीम कशी बनवली गेली पूर्ण व्हिडिओ ह्या शेवटला दाखवलेला आहे, नक्की पहा. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण लाईव्ह आईस्क्रीम बनवण्याची ट्रिक यामध्ये दाखवलेली आहे. हा hotel आमच्या पेणमध्येच आहे, अगदी जवळपासच. आणि आम्ही हॉटेलमध्ये कोण कोण गेलो होतो तर राणू, छकुली, काव्य, मी हे आणि ओवी. थोडं ओवीला बरं नसल्यामुळे ओवी थोडी नाराज होती, कारण आम्ही गेलो होतो अलिबागच्या चौपाटीवरती.
मनो, पप्पा येत असे. ओ बेटा,
तर अलिबागच्या चौपाटीचा व्हिडिओसुद्धा पुढचा येणारच आहे लवकरच, तुम्ही
केवढा मोठा, केवढा मोठा काय?
तो घेऊ ना.
नक्की तोही पहा. हां,
शिवराय स्पेशल मशरूम आणि काय असतं त्याच्यात?
हा घ्या.
पनीर. ओके. 2 4.
इथे आम्ही आत्ता पनीर चिल्ली घेतलेली आहे, बघूया टेस्ट कशी आहे. पनीर चिल्लीची टेस्ट कशी आहे बघूया. आणि एक आम्ही घेतलेली आहे शिवराय स्पेशल, म्हणजे हॉटेलचं राजेश शिवराय hotel नाव आहे.
भाऊ खाला तू? कशी खातो बाबा?
तर ती स्पेशल थाली एक आहे, ती एक घेतलेली आहे आम्ही. आणि म्हणजे अगदी तीच आम्ही घेतलेली आहे, कारण की मैद्याचा त्रास होतो, त्यामुळे गव्हाच्या रोटीचंच आज जेवण आम्ही घेणार आहोत.
ते पोरांचा.
मग तुम्हाला नाही घेतलं?
बरं, मला तुम्ही खा.
पनीर घ्या. एक कशी चव आहे सांगा. छान आहे.
काय मग पापड घ्या, रोस्ट पापड 2 घ्या.
शिवराय स्पेशल.
बरं आहेत ना? तिकडे असतो ना. हो, इकडं इकडं ना.
हो हो, कशी आहे हो?
मस्त, छान छान.
चव सांगा.
खाली मी
नाही म्हणजे गोडवाली वगैरे.
दोन्ही मी दिना खाली अजून.
हां, छान आहे.
ती पण ठीक आहे.
आणि ही गव्हाची रोटी.
कावीला आवडत नाही.
खाऊ सांग, कशी आहे चव? म्हणजे छान आहे, मग तिखट गोड हो ना? कशी आहे भाजी, चव कशी आहे?
छान आहे, मस्त.
दिसत आहेत हे हॉटेलचे ओनर आहेत. इथे आम्ही स्टीम राईस सुद्धा घेतलेला आहे.
आणि भात संपव ना.
काका भात खाते हो मी, खाते खाते. ओ काका खाते बघा.
नाही नाही, थांब.
आजची डिश मध्ये काय कसं वाटलं जेवण, कसं काय होतं त्या डिश मध्ये?
मस्त. एक गोड भाजी होती, एक तिखट होती. गोड म्हणजे I think so दुधाची फ्लेवर जास्त येत होता त्याच्यात. मशरूम होता, त्याच्यानंतर पनीर होता आणि शिमला मिरची पण होती. आणि तिखटमध्ये शिमला मिर्च, मशरूम वगैरे होता आणि त्याच्यात थोडीशी तिखट ग्रेव्ही होती.
म्हणजे काय कसली आवडली? कोणत्या प्रकारची आईस्क्रीम बनवताय?
पायनॅपल.
आ काय बोलले ते?
पायनॅपल बोलले ते पायनॅपल.
पायनॅपल. मला ऐकायला येत नाही लाईव्ह पायनॅपल आईस्क्रीम चालू आहे ते.
नाम बताइए.
ए बायच्या ड्युटी तुझ्या आहे ना, आतमध्ये काय करला ना?
अहो हे नॅचरल आहे, कधी खाल्लं काय? एक काम कर.
ज्यूस ज्यूस नाही, शिष्य औषध आहे, औषध.
Ice cream roll making, pineapple ice cream roll.
Live ice cream कशी बनवली जाते इथे पायनॅपल रोल मेकिंग ice cream अशी बनवली गेलेली आहे. पहा कशा प्रकारे बनवली गेली इथे पहा. हे पहा, हे चार चार जणांचं और छकुली राणू छकुली आहे ना, ती दोन खाणार आहे. हो हो हो, जा तिथे घ्या जा. <laughs> अशी फिश आहे. हो, तुम्हाला इथे जे दिसत आहेत ते हॉटेलचे ओनर आहेत, जे आमच्या गावचेच म्हणजे आमच्या शिर्कीचेच आहेत. ते थोडेसे म्हणजे इथे आईस्क्रीम लाईव्ह जी मिळते ते आम्हाला हा पण खरंच खूप छान सगळं जेवण वगैरे इथे मिळतं आणि नक्की तुम्ही इथे भेट देऊ शकता. आमच्या पेणला आल्यानंतर हॉटेल राजश्री शिवराय असं हॉटेल आहे, तिथे तुम्हाला ते बघा.
काय माहिती हात खा.
हां हां, ते बघ,
बघू दे, हात दाखव तुझे.
अगदी रस्त्यालगतच आहे. आमच्या पेणमध्ये तुम्ही शिरल्यानंतर परत जवळच अगदी 1 मिनिटात एस स्टँडपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती, अगोदरच ते लागतं, नंतर एस स्टँडवर पुढे जायचं आहे. रेल्वे स्टेशनपासून 2 मिनिटाच्या अंतरावरती असं हे हॉटेल राजश्री शिवराय आहे.
तर आता जेवण झालंय, आईस्क्रीम खाऊन झालेली आहे. आता आम्ही घरी जायला निघतोय.
अशा प्रकारे आजची भटकंती संपलेली आहे. घरी पोहोचलेलो आहेत, आमच्या पेणला आमच्या घरी आलेलो आहोत. चला बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.